त्या काळामध्ये स्त्रियांना
हाय, नमस्कार.
कीर्तनाची वगैरे परवानगी
आपण आलोय रामनवमीच्या उत्सवाला दोन हजार पंचवीस.
आपली माणसं
आज आहे रामनवमी. मी प्रसाद कोळंबकर आता आहे रामेश्वर मंदिराच्या वाटेने.
शिकवलं, जबाबदारी दिली.
कोळंबकर ही रामेश्वरची वरची घाटी, इथून आपण जातोय थेट मंदिराकडे.
भावाला फार महत्व.
पूर्ण वर्षातून
साधना करणं हे एकांत गड्यांचं काम आहे.
येणारा हा रामनवमी उत्सव आज पूर्ण इथे जत्रा भरते.
व्यवहार करणं सोपं आहे. तुम्ही व्यवहारामध्ये खोटं नाटक करू शकता, ह्या बोटावर ते ह्या बोटावर करू शकता, पण अध्यात्मामध्ये चालत नाही.
बघू शकता, पूर्ण बारा वाडीतली भाविक येथे येत असतात रामनवमी उत्सवाला. आचरा मालवण हा पूर्ण परिसर कसा स्वच्छ केलाय.
कारण एवढा मोठा सीसीटीव्ही कॅमेरा बसवलाय मंडळी,
येतात आई पप्पा आमचे
एवढा अभ्यास करतो तेव्हा इथंच खोटं नाटक.
ना, जत्रा भरली येते.
उद्या तुम्ही
हा बाहेरचा परिसर, जत्रेचा आतमधचा परिसर.
यमदूत आले, पण सद्गुरूंचे वलय असं होतं की ते त्याला स्पर्श करू शकत.
ही शेत जमीन आहे, ती पूर्ण जेव्हा रामनवमी असते तेव्हा पूर्ण साफ करतात आणि दुकानं इथे छोटे छोटे लावतात.
अंकित असता सद्गुरु कोण मारी. तसंच वीणास्वामींच्यावर भाव भक्तीचा सुलभ साधन पुरवी सकळ ही काम माझा बंध विमोचनरा.
आता जवळजवळ बारा वाजतायत, साडेबारापर्यंत श्रीरामांचा जन्म होत असणार. तर तुम्हाला थोडा वेळात दाखवतो श्रीराम जन्मोत्सव, राम रामेश्वर मंदिर आचरामध्ये.
आणि शेवटचं चरण फार महत्वाचं आहे मंडळी. चरण ही वेडा.
आपण जातोय मंदिराच्या प्रवेशद्वाराकडे आलो आपण. बघू शकता गर्दी पण जन्म होत आहे. तर भाविकांची ये येत आहेत बघा. मंदिराच्या बाहेरचा स्टॉल आहे. हे बाहेर गणपतीचं मंदिर आहे आणि आपण प्रवेश करतोय मंदिराकडे. रामेश्वर मंदिर आचरा, समस्त भक्तांचे हार्दिक स्वागत.
कीर्तनाच्या काही याच्यात बंद होते, पण
बघा आतमधचा परिसर बघा,
भगवंताची एकरूप व्हावं. कीर्तन करता करता एकरूप व्हावं.
कीर्तन चालू आहे आतमध्ये.
आणि शेवटचं कीर्तन त्यांनी केलं.
हे खांब आतमधील परिसर आहे मंदिराकडे.
त्या कीर्तनामध्ये घेतलेला अभंग होता. किती मोठा अभंग आहे, अर्थ दडलेला होता.
हे रामेश हे मंदिराची एंट्री, प्रवेशद्वार बघा काय सजवलं पूर्ण,
संतांची भाषा वाटते ती कळायलाच पन्नास वर्ष.
पाहू शकता. सुस्वागतम. हे रामेश्वर, श्रीदेव रामेश्वर.
माझा बंध असे अनेक प्रकारचे बंधन आहेत, पण त्या सर्वात मोठं बंधन जर कुठलं, ती माया काय करते?
जय श्रीराम. गर्दी बघा, कीर् कीर्तन चालू आहे.
ती माया आभासी चित्र निर्माण करते. आभास, मृगजळ, मृगजळ समोर जे दिसतंय हे सगळं सुखकारक आहे असं वाटतंय.
श्रीदेव रामेश्वर.
विष्णू सहस्त्रनामामध्ये याचा उल्लेख आढळतो.
वाचनालय.
विष्णू सहस्त्रनामामध्ये काय म्हणालेले आहेत? यस्य स्मरण मात्रेण जन्म संसार बंधनात विमुच्यते. भगवंताचं स्मरण जरी केलं तरी सुद्धा तुमचा उद्धार होतो. अजामेळीची कथा माहिती की नाही? अजामेळ, अजामेळ हा अत्यंत पापी, हा इतकी पाप केलेली, त्याला मुलं होती आणि सगळ्यात धाकट्या मुलाचं नाव त्याने आवडीनं नारायण ठेवलं. आणि अठ्ठ्याऐंशी वर्षी साधारण यमदूत जसे आले तसे विष्णूचे दूत पण आले. ते म्हणाले, आमच्या स्वामींनी आम्हाला आज्ञा दिलेली आहे की माझं स्मरण त्याने केलेलं आहे. तो म्हणाला, हे बघा, मी स्मरण वगैरे काहीही केलं नाही, मी माझ्या मुलाला हाक मारली. असं म्हणा तसं करा, उलट नाव घ्या सुलट नाव घ्या, बसताना घ्या, उठताना घ्या, झोपताना घ्या, भांडताना घ्या, काय पण घ्या, पण त्या नाम अविरत
ओम नमः शिवाय.
अविरत कोठी यावे नाम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम.
माहिती होतो.
जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम. जानकीची जनु जीवन ज्योती, प्रभु रामाची कोमल मूर्ती, प्रभु रामाची कोमल मूर्ती, मंगल दर्शन पूर्ण विराम, मंगल दर्शन पूर्ण विराम, मंगल दर्शन पूर्ण विराम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम. ते बरं, तिची किंमत एकदम पन्नास हजार होती. हा, सोनार कोण असेल तर त्यांना विचारा, मासे बसून देणार नाहीत. हा, म्हणजे आपण कोणाच्या संगतीमध्ये आहोत त्यालाही महत्व आहे.
विठ्ठल.